आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला संपूर्ण राज्यासाठी आनंदाची बातमी आहे. Monsoon अखेर महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. भारतीय हवामान विभागानं ही घोषणा केली. बारा दिवस आधीच मान्सूननं हजेरी लावलेली आहे. मे महिना संपण्याआधीच Monsoon महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची आणि विशेषतः आनंदाची बातमी, Monsoon अखेर महाराष्ट्रात दाखल झाला. भारतीय हवामान विभागानं ही घोषणा केलेली आहे. बारा दिवस आधीच मान्सूननं महाराष्ट्रामध्ये हजेरी लावली. म्हणजे मे महिना संपायचा आहे तरी मे महिना संपण्याआधीच Monsoon दाखल झाल्यानं आनंदाचं वातावरण. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी.
मोस्टली महाराष्ट्र में आज Monsoon ऑन एडवांस हुआ है. अ, जो साउथ कोंकण के देवगढ़ एरिया है वहाँ तक Monsoon अभी एडवांस हुए हैं और बाकी के एरिया में जो कर्नाटका और एडजॉइनिंग एरियाज है वहाँ पे भी अ, आज एडवांसमेंट डिक्लेयर हुआ है. और आगे के नेक्स्ट तीन दिन में मोर पार्ट्स ऑफ महाराष्ट्र में इंक्लूडिंग मुंबई में monsoon advancement is expected. Mostly हम एक well marked low pressure area expected है अ, जो है अभी अ, ये साउथ मध्य महाराष्ट्र के एडजॉइनिंग एरियाज में. तो इसके अ, और अभी next within twenty four hours उसका फर्दर वीकनिंग एक्सपेक्टेड है, but due to this system we are expecting along the coastal areas of Konkan and adjoining Ghat areas में heavy to very heavy rainfall is expected. And mostly जो कोस्टल एरियाज जो रायगढ़, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बेल्ट है और अ, उसके एडजॉइनिंग जो पुणे, सतारा एंड कोल्हापुर एरिया, यहाँ पे heavy to very heavy rainfall is expected in the coming days also. Next two to three days में ये rainfall activity is likely to continue and जो साउथ कोंकण के एरिया है वहाँ पे activity is likely to continue during the next five days also.
दरम्यान तब्बल अठरा वर्षानंतर मान्सूननं मे महिन्यात हजेरी लावली. यापूर्वी दोन हजार सहा मध्ये Monsoon मे महिन्यात दाखल झाला होता. आतापर्यंत राज्यात कधी कधी Monsoon मे महिन्यात बरसलेला आहे. बघूया. एकोणीसशे छप्पन्न मध्ये एकोणतीस मेला मान्सूननं हजेरी लावलेली होती. एकोणीसशे नव्वद एकतीस मे, एकोणीसशे बासष्ट रोजी एकोणतीस मेला मान्सूननं हजेरी लावली. एकोणीसशे एकाहत्तर साली सुद्धा एकोणतीस मे, दोन हजार सहा रोजी एकतीस मे आणि मग आता तब्बल अठरा वर्षानंतर दोन हजार पंचवीस पंचवीस मे रोजी मान्सूननं हजेरी लावली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. भाग्यश्री.
नक्कीच सौरभ, आपण बघतोय की महाराष्ट्रात सातत्याने दोन दिवस झालेत विविध ठिकाणी पाऊस पडतोय. त्यात जर बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला कालपासूनच रेड अलर्ट देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जो घाटपट्टा आहे म्हणजे सातारा आणि कोल्हापूर तिथे देखील रेड अलर्ट जारी करण्यात आलेला होता आणि ठाणे असेल, पालघर असेल, मुंबई असेल या ठिकाणी येलो अलर्ट होता. तर रायगड जिल्ह्यामध्ये मात्र ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला होता. एकोणीसशे एकसष्ट मध्ये सातत्याने मे मध्ये अशा पद्धतीने पाऊस पडत होता आणि त्यानंतर हा पाऊस दोन हजार पंचवीस मध्ये सातत्याने पडत असल्याची माहिती हवामान विभागाने सध्या दिलेली आहे. सध्या मान्सून जो आहे तो दाखल झाला असल्याची माहिती देखील हवामान विभागातर्फे देण्यात आलेली आहे. हा जो मान्सून आहे हा देवगड पट्ट्यामध्ये दाखल झालेला आहे आणि याचबरोबर मुंबईमध्ये देखील जो पद्धत ज्या पद्धतीने पाऊस पडतोय तो पाऊस देखील मान्सूनचाच एक भाग असल्याची माहिती हवामान खात्यांचे अधिकारी सध्या देताना पाहायला मिळतात. सातत्याने दोन दिवस पाऊस पडतोय, मात्र आणखीन येत्या पुढच्या दोन दिवसात देखील अशाच पद्धतीचा पाऊस पडेल अशी माहिती देखील हवामान विभागाकडून देण्यात. जो कमी दाबाचा पट्टा तयार दापोली आणि रत्नागिरीच्या दरम्यान हा पट्टा तयार झालेला आहे आणि ह्याचा जो परिणाम आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात दिसून येताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आत्ता Monsoon दाखल झालेला आहे, त्यामुळे इतक्या लवकर Monsoon दाखल झाल्याचा जो आनंद आहे तो तर आहेच. हा Monsoon यावर्षी जास्त प्रमाणात पडणार असल्याचे.
निश्चितच भाग्यश्री, धन्यवाद आपण दिल्या सविस्तर अपडेटसाठी. दरम्यान मान्सूनच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत बघूया. कोकण आणि घाटमाथ्याच्या भागातील नागरिकांनी सतर्क राहावं. नदी, धबधबे आणि समुद्र किनाऱ्यांपासून दूर राहावं. वाहन चालकांनी पावसाच्या काळात आवश्यक ती खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यांनी हवामान विभागाच्या सूचनांचं पालन करून शेतीची योजना आखावी.